वडीलधारी लोक म्हणायचे जमानाच लय खराब आला, आणि हे प्रत्येक काळातले वडीलधारे म्हणतातच. पण जर आपण आज आजूबाजूला पाहिलं म्हणजे टीव्ही, मोबाईल आणि न्यूजपेपर या गोष्टींमध्ये आता येणाऱ्या बातम्या बघितल्या तर हे वाक्य चुकीचं आहे असं वाटत नाही. म्हणजे ऑलमोस्ट रोज एखादी न्यूज तरी अशी असते की महिलेने घेतला नवऱ्याचा जीव किंवा आपल्या एक्सच्या मदतीने बायकोने नवऱ्याला संपवलं. नुकतंच ताजं असणारं प्रकरण म्हणजे सोनमणी राजा केस. ती केस नक्की काय होती यावर आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवलाय ज्याची लिंक वरती देतोय, तो व्हिडिओ नक्की पहा. तर थोडक्यात सांगायचं झालं तर आजच्या काळात नात्यांमध्ये संशय, स्पेशली नवरा बायकोच्या नात्यांमध्ये संशय, हिंसाचार आणि प्रेमाच्या नावाखाली होणारी जीवघेणी कृत्य ही वाढतच जात आहेत. पण आजच्या काळातही प्रेमाची खरी किंमत समजावून सांगणारी ही स्टोरी आहे. भल्या भल्या कपल गोल्सना पुरून उरेल अशी स्टोरी. बारामतीत एक मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ट्रॅक सूट, स्पोर्ट्स शूज नी कॅप घालून अनेक धावपटू सज्ज झाले होते. कुणी फिटनेससाठी, कुणी सवयीपोटी, तर कुणी केवळ छंद म्हणून धावत होती. त्याच गर्दीत अनवाणी पायांनी मळकट नऊवारी साडीत एक पासष्ट वर्षांची आजी धावत होती. सगळ्यांचे डोळे तिच्यावर खिळले. धावपटूंना घाम फुटावा इतकं ती धावत होती. तिचं नाव Lata Bhagwan Kare. पण तिचं धावण्यामागचं कारण वेगळंच होतं. काय आहे या एका साध्या स्त्रीची असामान्य गोष्ट, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर बुलढाण्याच्या मेहकर तालुक्यात लता आणि भगवान करे यांचा साधा कष्टाळू संसार सुरू होता. तिन्ही मुलींच्या लग्नासाठी आयुष्यभराची जमापुंजी खर्च झाली. नंतर बारामतीत मोलमजुरी करत आपलं उरलेलं आयुष्य ते जगत होते. भगवान करे सिक्युरिटी गार्ड म्हणून, तर लता करे या शेतात शेतमजुरी करायच्या. सर्व काही एका छोट्या झोपडीत अपार कष्ट आणि मेहनतीने सुरू होतं. परिस्थिती बिकट होती, पण संसाराचा गाडा चालत होता. आता इथपर्यंत एखाद्या सामान्य माणसासारखंच आयुष्य लता करे यांचं होतं, पण एका घटनेने त्यांचं आयुष्य बदललं. ही घटना गंभीर होती. एक दिवशी अचानक भगवान करे यांना हृदयविकाराचा झटका आला. दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं उपचारांसाठी पन्नास हजार रुपये लागतील. लता करे हादरल्या, इतके पैसे कुठून आणणार? जे काही जवळपास होतं ते मुलींच्या भविष्यासाठी खर्च केलं, अगदी आपल्या भविष्याचा विचार न करता. आणि आता दुष्काळात तेरावा महिना अशी परिस्थिती. पण लता करे डगमगल्या नाहीत. शेजाऱ्यांकडून, नातेवाईकांकडून उधार मागून त्यांनी ती रक्कम उभी केली. नवऱ्याचं आयुष्य वाचलं, पण अजून संकट टळलं नव्हतं. कारण डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या नवऱ्याची परिस्थिती थोडी नाजूक आहे, त्यांच्यावर योग्य तो उपचार करण्यासाठी त्यांचं एम आर आय करणं गरजेचं आहे आणि यासाठी खर्च येणार होता पाच हजार रुपये. पन्नास हजार तर उधारी घेऊन कसे बसे उभे केले, पण आता पाच हजार रुपये उभे करायचे होते. लता करे दुःखी होत्या, पण निराश नाही. लता करे पुन्हा कामाला लागल्या. त्यांनी आता शेतासोबत शाळेत सुद्धा काम करायला सुरुवात केली. त्याच वेळी काही लहान मुलांनी त्यांना सल्ला दिला, आजी, तुम्ही खूप फास्ट चालता, एक मॅरेथॉन आहे, जिंकलात तर पाच हजार रुपये मिळतील. हे ऐकून लता करे यांनी मनाशी ठरवलं, आपण धावायचंच. पण स्पर्धेच्या आदल्या दिवशी त्या आजारी पडल्या. इतक्या की जेव्हा त्या मॅरेथॉन स्पर्धेच्या ठिकाणी पोहोचल्या तेव्हा सुद्धा त्या थंडी तापाने थरथरत होत्या. त्यामुळे अनेकांनी त्यांना सांगितलं की मॅरेथॉन वगैरेच्या भानगडीत तुम्ही काही पडू नका, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. पण त्यांच्या डोळ्यासमोर फक्त अंथरुणात खिळलेला नवरा होता आणि त्या नवऱ्यासाठी धावल्याच. मळकट नऊवारी साडीत अनवाणी पायांनी पासष्ट वर्षांच्या लता करे तीन किलोमीटर धावल्या. त्यांना धावू नका म्हणणाऱ्यांना मागे टाकत त्या सर्वांच्या पुढे होत्या आणि त्या अशा धावल्या की मॅरेथॉन जिंकूनच थांबल्या. या मॅरेथॉनमुळे त्यांची गोष्ट संपूर्ण देशात पोहोचली. अनेकांनी त्यांना मदतीचा हात पुढे केला, पण गोष्ट इथे संपली नाही. लता करे यांनी त्यानंतर अनेक मॅरेथॉन धावल्या आणि जिंकल्या सुद्धा. त्यानंतर एका तेलुगू चित्रपट दिग्दर्शकाने त्यांच्या संघर्षावर चित्रपट बनवण्याचा निर्णय घेतला. खास गोष्ट म्हणजे त्या चित्रपटात लता करेंची भूमिका निभावणार होत्या खुद्द लता करेच. या चित्रपटात त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने काम केलंय. या चित्रपटासाठी त्यांना दोन हजार वीस मध्ये राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. त्यामुळे मगाशी म्हटलं त्याप्रमाणे हल्लीच्या मुलांसाठी प्रेम म्हणजे नक्की काय असतं, ते कसं असावं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे लता करे. त्यांचं प्रेम वेगळंच होतं. त्या धावल्या आपल्या नवऱ्यासाठी, त्याच्यावर असलेल्या प्रेमासाठी. त्यांनी दाखवलं की एक स्त्री कितीही संकटात असली तरी ती आपल्या नात्यासाठी, आपल्या माणसांसाठी काहीही करू शकते. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.